घरातच करायचं. मग आपल्या घरात ती सुरक्षित आहे का, तिला संरक्षण आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला शिका. डॉक्टर, वकील, सरपंच सगळ्या पदावर, मुलगा असो का मुलगी असो, मग मी काय करते, मग हे मला सांगायचं होतं आज की माझी भूमिका. आपण कधी आपल्याला स्वतःला तपासणीला जातो का, की मला कोणता आजार आहे, बरोबर ना? ताप आला दोन दिवस अंगावर काढतो आपण. मग ज्या घरात जी महिला एवढा सगळ्यांची काळजी घेते ती तिच्या आरोग्याची घेते का, हा विचार करायला शिका. असं तात्पर्य मुलींना शिकवा. शिक्षण हे साधन आहे मुलींचं, पण काय होतं मुलीं करतो फक्त खाऊ पिऊ घालणं म्हणजे आईचं संगोपन नाहीये. मग आपल्या मुलीला संरक्षण कसं मिळेल? कधीच तुम्ही मुलीला नीट सांगत नाही की बाहेर पडल्यानंतर ठामपणे बोलायला शिक. करपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सहभागी करायच्या. ती शिक्षण करत असेल, पुढे जायचं असेल तर शिकवा तुम्ही, तुमच्या घराला ती अर्थार्जन तयार करा. का फुकट दिलं शासनाने की ती मुलगी ती अठरा वर्षाची पूर्ण होते, तिचा शरीराचा विकास होतो. ह्या अभियानामध्ये वार्ड सभा, महिला सभा, विशेष सभा, ग्रामसभा शंभर टक्के तुमची उपस्थिती असणं गरजेचं आहे. जर उपस्थिती नसेल तर आधी तुमचं गाव विकास करायचंय, समृद्ध करायचंय, आत्मनिर्भर करायचंय, सशक्त करायचंय, ते बोलून होईल का? मग त्याच्यासाठी काय करायचंय, आपल्याला शौचालय बांधायचंच आहे आणि असेल बांधलेला असेल तर त्याचा वापर करायचा आहे. वापर करत ते आपल्या जिभेवर तो पाचक रस जर बाहेर फेकला आपण तर जे आपण अन्न खातो, जे आपण पाणी पितो, त्याचं रक्त तयार होतच नाही. देवाने काय असंच बनवलंय म्हणजे काय, सर्व पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, सगळे अन्न घटक खाल्ले पाहिजे.
पाच बोट सारखे असतात. तुमचा जो प्रश्न आहे आम्ही मार्गी लावू सगळे मिळून.
म्हणजे आता आम्हाला असं दिसतंय की आमच्या नाकोड्याचा विकास होईल बुवा, असे मार्ग नाही का?
मांस मटण मच्छी खात असेल तर अधिक चांगली गोष्ट, नसेल खात असणार तर दूध दुभतं खायचं. माहित नसतं कोणत्या पालेभाज्यामध्ये काय असतं. प्रत्येक पालेभाज्यामध्ये वेगळं वैशिष्ट्य असतं की जे आपल्या शरीरासाठी आपण धावलं पाहिजे. आपल्या घरातल्या लोकांची आपण काळजी जशी घेतो तशी आपण आपल्या गावाची काळजी घेतली पाहिजे. इथे खूप सुंदर पाहिजे आणि आम्ही काय केलं पाहिजे. आता शासन तुमच्या दारात आलंय, मग आता ताट वाढलंय अंतर्गत टप्पा दोन टप्पा एक मंजूर झाले सगळ्यांना शंभर टक्के. पण आता घर माझ्या आईच्या नावावर मंजूर, बँकेत खातं ओपन केलं पाहिजे. जाती जमातीचे असले तर जातीचं सर्टिफिकेट पाहिजे. महिला असतील तर अठरा ते पंचेचाळीस वयोगटापर्यंत प्राधान्य. वैयक्तिक योजनेच्या आहे, सार्वजनिक योजनेच्या आहेत आणि आपल्याला घरकुल जी योजना सुरू आहे आपल्याकडे, जर मला आधी घर मिळालेलं असेल आणि मला एकच मुलगा असेल तर आई वडिलांचा वारस हक्क असतो त्याला, तर त्याला दुसऱ्यांदा घर देता येत नाही, बरोबर ना? ते असे घडवा की मुलगा आणि मुलगी भेद करू नका, बरोबर आहे ना? मुलगा सगळे कष्टाचे काम करू शकतो, स्त्री नाही करत का?
आजकाल बदल किती झालाय. स्त्री चंद्रावर काम करते, स्त्री कंडक्टर आहे, स्त्री पोलीस आहे, डॉक्टर आहे, शिक्षिका आहे, अंगणवाडीची ताई आहे, ग्रामसेविका आहे, तालुक्यावर काम करते स्त्री, बरोबर ना? सगळ्या क्षेत्रात स्त्री आहे, शेतात स्त्री काम करते, सगळ्या गोष्टीत पुढे आहे. त्या मुलीचं स्वागत करा, तिला जपा, तिला खाऊ पिऊ घाला, लहानपणापासून तिला सक्षम बनवा. एक स्त्री सक्षम झाली तर एक कुटुंब नाही, दोन कुटुंब सक्षम होतात. मग शिकवा ना मुलींना तुम्ही भक्कम व्हायचं. अरे तू जाते शाळेमध्ये तर तू बाई आपली पिढी संपते. दारूचं व्यसन अचानक नाही लागत मुलांना. लहानपणापासून मित्रमंडळी कोण आहे असं विचारायला पाहिजे आणि आई वडिलांनी घ्यायली पाहिजे.
पाच बोट थोडी सारखे असतात.
मोठा आजार होईपर्यंत दुखणं अंगावर काढू नका.
तुमचा जो प्रश्न आहे आम्ही मार्गी लावू सगळे मिळून.
आपल्या आरोग्य खात्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या मानविकाचे कॅम्प असतात, तिथे तपासण्या करून घ्या.
म्हणजे आता आम्हाला असं दिसतंय की आमच्या नाकोड्याचा विकास होईल बुवा, असे सगळे.
तुम्ही सहकार्य करा सगळे
अहो, विकास नाही
आयुष्यमान गोल्डन कार्ड काढा, पाच
तुम्ही रिस्पॉन्स दिला.
करायचा पाच कोटी.
लाखाचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला विमा उतरवला तर आपल्या आरोग्याची काळजी घेता येते. तपासणीचे कॅम्प लागतात, तिथे येत चला. पण येत नाही आपण, फुकटचं आहे म्हणून दुर्लक्ष करतो. तर या सगळा धर्म आपल्या गावातले लोक, सुशासनयुक्त गाव, सुदृढ गाव, समृद्ध गाव, विकासयुक्त गाव ही जी संकल्पना आहे ती आपल्यावर ठरलेली आहे. आपलं गाव, आपलं कुटुंब जर चांगलं असेल तर काय होईल? गावाचा विकास होईल. सुशिक्षित कुटुंब असले, मुलं चांगले असले, मुलं जर व्यभिचारी नसले, व्यसनाधीन नसले तर त्या कुटुंबाचा काय होईल? विकास होतो.
पाच बोट थोडी सारखे असतात. तुमचा जो प्रश्न आहे आम्ही मार्गी लावू सगळे मिळून.
म्हणजे आता आम्हाला असं दिसतंय की आमच्या नाकोड्याचा विकास होईल बुवा, असे मार्ग सगळे.
ते तुम्ही सहकार्य करा सगळे आणि तुम्ही
नाही का?
अहो, विकास नाही करायचा पाच कोटी.
रिस्पॉन्स दिला.